तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मराठी टेकनिक्स या marathi युट्यूब चॅनलमध्ये. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या झालेल्या नुकसानीबाबत मदतीचा हात म्हणून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टी नुकसान भरपाई त्यांच्या बँक खात्यात लवकरच वितरित केले जाणार आहे. मग ही अपडेट कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता आहे, किती शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मागील ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात झालेल्या प्रचंड पावसामुळे अकोला जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. विशेषतः अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेतमालांची नासधूस होऊन शेतकरी आर्थिक संकटात सापडले होते. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने या शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्याचा निर्णय घेतला असून अठरा मार्च रोजीच्या शासन निर्णयानुसार एकूण एकोणऐंशी कोटी अठ्ठेचाळीस लाख एकावन्न हजार रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. ही रक्कम थेट संबंधित छप्पन हजार सहाशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केली जाणार आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतल्यानंतर अकोला जिल्ह्यातील सातही तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेतींचे नुकसान झाल्याचे स्पष्ट झाले आहे. अकोला, अकोट, बाळापूर, बार्शीटाकळी, पातूर, तेल्हारा आणि मूर्तिजापूर या तालुक्यांमध्ये छप्पन हजार सातशे शेतकऱ्यांचे तब्बल सत्तावन्न हजार तीनशे एकाहत्तर हेक्टर क्षेत्र पूर आणि पावसाच्या तडाख्यात सापडले. तसेच अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचे एकूण तीस हेक्टर क्षेत्राखालील जमीन खरडून गेली होती. यामुळे मोठ्या संख्येने शेतकरी अडचणीत सापडले होते. राज्य सरकारच्या महसूल व वन विभागाने घेतलेल्या निर्णयानुसार या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत वितरित करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे. जिल्ह्यातील तहसील कार्यालयामार्फत एकवीस मार्चपासून शासनाच्या ई पंचनामा पोर्टलवर या शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम वेगाने सुरू आहे. त्यानंतर ही मदतीची रक्कम संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट वर्ग केली जाईल. या संदर्भात अधिक माहिती देताना जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी सांगितले की राज्य शासनाच्या निर्देशानुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आवश्यक ती सर्व प्रक्रिया वेगाने पूर्ण केली जात आहे. लवकरच या शेतकऱ्यांना त्यांची नुकसान भरपाई मिळेल. या आर्थिक मदतीमुळे अडचणीत सापडलेल्या हजारो शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार असून पुढील हंगामासाठी त्यांना आधार मिळणार आहे. एकंदरीत अकोला जिल्ह्यातील छप्पन हजार सहाशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अतिवृष्टी नुकसान भरपाई ही वर्ग केली जाणार आहे. त्या संदर्भातच एक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.